नमस्कार मित्रांनो, दुसरी घरचा अभ्यास गणित विषयाचा आजचा आपला 10वा दिवस आहे. तर आज आपण काय शिकणार आहोत? 21 ते 30 संख्या कशा तयार होतात, कसं लिहायचं, त्यांचं वाचन कसं करायचं, सोबतच 21 ते 30 संख्येच्या मागची संख्या कोणती, पुढची संख्या कोणती, मधली संख्या कोणती, हे सुद्धा आपण आज लिहिणार आहोत. तर घरचा अभ्यास करत असताना सर्वप्रथम मोबाईल लांब ठेवायचा, वही घ्यायची, डब्याची बॉक्सची मोठी वही घ्यायची, पेन्सिल, पट्टी, रेझर घेऊन घरचा अभ्यास करण्यासाठी बसायचा आहे. ठीक आहे, गणिताचा अभ्यास सकाळी पहाटे उठून करायचा. ठीक आहे, ओके. तर मुलांनो, उजळणी समजून घेतली तर खूप सोपी. आता इथं मी 20 20 20 लिहिलेले. का बरं लिहिलेले? कारण की 20 दशकाचा जो पाढा आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं 20 आहे. आता 20 म्हणजे 20मध्ये एक मिसळला किती झाला? 1 20. असं उजळणी लक्षात ठेवायची. उजळणी लक्षात ठेवत असताना ट्रिकनं लक्षात ठेवायची, हा 1 आणि हा 20. बा, बा म्हणजे 2, बा म्हणजे 2, बा 20, बा 20. ते, ते म्हणजे 3, ते म्हणजे 3, ते 20, ते 20. चो, चो, चो म्हणजे 4, चो 20. पंच, पंच म्हणजे 5, पंच 20. सौ, सौ, सौ म्हणजे 6, सौ 20, सौ 20. सात, सत्ता, सत्ता म्हणजे 7, सत्ता 20. अठ्ठा, अठ्ठा, अठ्ठा आणि हे 20, अठ्ठा 20. आता इथं मात्र सगळ्यांचं चुकतं. 29, 30 म्हणतो आपण, पण इथं असतो 20 असतो. म्हणायला आपण 29 म्हटलं, पण इथं 30 नाहीये, 20 आहे. इथं सगळ्यांचं चुकतं. आणि 29 नंतर कोण येतो आपला? 30 येतो. कारण की हे सगळे दशक 20 मध्ये मिसळल्यावर एक दशक वाढला, इथं 3 दशक झाले. आणि लक्षात ठेवा, उजळणी कशी लक्षात ठेवायची ते म्हणजे कधी कोणी कोणताही अक्षर विचारलं, 27, सत्ता म्हणलं की सत्ता म्हणजे 7 आणि 20, 2 2 आणि 7 म्हणजे 27. आता हे जसं तुमचं आता एखाद्याचं नाव गुणाजी असतं तर त्याला काय म्हणतात? गुन्या, बरोबर आहे का? चिमाजी नाव असलं तर चिम्या म्हणतात. किंवा एखाद्याचं नाव राणी असलं तर राणीला राणीच म्हणतात, किंवा भोलानाथ असलं की भोला म्हणतात. तसं शॉर्टकट नाव आहे हे ह्याची. कणाची 1 2 3 4 5 6 7 8 9 यांची शॉर्टकट नाव काय? एकाचं एकच असतं, एकाचं एक. दोनचं बा बे, बा 20. दोनला काय म्हणायचं? बा 20. तीनला काय म्हणणार? ते 20. चारला काय म्हणणार? चो. चो, चो म्हणजे चार, चो 20. पंच, पंच म्हणजे पाच, पंच, पंच 20. सौ, सौ, सौ म्हणजे सहा, सौ 20, सौ 20. तर सातला काय म्हणतात? सत्ता. सातला काय म्हणतात? सत्ता 20. आठला काय म्हणतात? अठ्ठा, अठ्ठा, अठ्ठा 20. 29. पण इथं घोटाळा आहे, 30 नाही आहे, इथं 20च आहे. आणि हे सगळ्यांचे एकक दशक जास्त झाल्यामुळं इथं काय येणार आपलं? 30 येणार. नीट लक्षात ठेवा, उजनी ट्रिकनं लक्षात ठेवायची असते. हे बघा, हे 1 20, बा, बा म्हणजे 2, बा 20. ते, ते म्हणजे 3, ते 20. चो, चो, चो म्हणजे 4, चो 20. पंच, पंच म्हणजे 5, पंच म्हणजे 5, पंच 20. सौ, सौ 20, सौ 20. सत्ता, सत्ता 20. अठ्ठा, अठ्ठा 20, अठ्ठा 20. आणि हे 29, 29, 30 पण पाहिजे होतं, इथं 20च आहे. आता इथले हे दशक मिसळला म्हणून 20चं झालं आपलं 30. आता 1 1 20, दश एककाच्या जागेवर काय आलं? बा 20. आपण 20ला 2ला 20 का म्हणायचं हे समजावं तुम्हाला म्हणून मी असं केलेलं आहे. तुम्हाला इथं 20च का म्हणायचं हे लक्षात येत नाही ना, कारण की एककाची जागा बदलत राहते, पण 20चा दशक हा तेवढाच राहतो. ते 20, ते 20. 4ला काय म्हणलेलं आहे? चो, चो 20. 5ला काय म्हणले? पंच, पंच 20. सौ 20, सत्ता 20, अठ्ठा 20, 29, 30. लक्षात आलं तुमच्या? एककाची जागा बदलत असते पण दशक हा तेवढाच असतो. 1 20, बा 20, बा म्हणजे 2, ते ते 20, चो, चो म्हणजे 4, 20, पंच, पंच 20, सौ सौ म्हणजे 6, सौ 20, सत्ता आणि हे 20, सत्ता 20, अठ्ठा आणि हे 20, अठ्ठा 20, 29, पण इथं 20च आहे, 29 इथं आपलं चुकतं नेहमी. आणि हे सगळे एक मिसळल्यामुळं हा झाला 20चा 30 झाला. अशी ही उजनी तयार होत असते. तर आज आपलं 21 ते 30. मुलांना आता आपल्याला लगतची मागची पुढची मधली संख्या लिहायची आहे. तर आपण 1 ते 9 संख्याचं भरपूर शिकलो होतो, तसंच आहे, हे काहीच अवघड नाही. फक्त आता 25, 25च्या पुढं कोण येणार आहे? 25च्या पुढं येणार आहे आपले 26. 25च्या नंतर कोण येतं? 26 येतं. पण परीक्षेमध्ये तुम्हाला असं पट्टी राहणार नाही तुमच्यासमोर, तुम्हाला हे तोंडपाठच पाहिजे किंवा हे लक्षात ठेवावंच लागणार आहे. आणि मागची पुढची मधली संख्या पाहण्यासाठी आपल्याला काय यायला पाहिजे महत्त्वाचं, की तुम्हाला उजनी पाठ असणं किंवा उजनी समजणं खूप महत्त्वाचं आहे. आता समजायचं कशाला बघा, आता समजा 25 आहे, <clears throat> 25 आहे. आता कोणताही शेजारी, आता आपल्याला लगतची मागची पुढची संख्या विचारलेली आहे, मग लगतची मागची पुढची संख्या म्हणल्यावर तो शेजारी असणार आहे, शेजारची संख्या, मग ती मागची असू द्या किंवा पुढची असू द्या. मग लगतची संख्या कुठं असते? आपला शेजारी कुठं असतो? कडाच्या भिंतीला असतो. मग कडाची भिंत कोणती आपली? ही एककाची भिंत जी असते ती आपली कडाची भिंत असते. आता 2 25 ही संख्या आहे, ह्या 25 संख्येमध्ये कडाची भिंत, आपल्या घराची कडाची भिंत कोणती आहे? एककाची भिंत आहे. मग आता एककाच्या जागेवर कोण आहे? 5. एककाच्या जागेवर कोण आहे? 5 आहे. मग 5ची मागची संख्या किती आहे? 4. आणि 5च्या पुढची संख्या किती आहे? 6. 5च्या मागची संख्या आहे 4 आणि 5च्या मागची संख्या पुढची संख्या आहे 6. आता इथं 2ला 2 ठेवलं आणि इथं 2ला 2 ठेवलं. आता 25ची मागची संख्या येणार 24 आणि 25ची पुढची संख्या येणार 26. ही सुद्धा जर तुमच्या लक्षात आलं की कडाच्या भिंतीवरून शेजारी काढायचा, तर हे खूप सोपं आहे. कारण की ही पद्धत तुम्हाला कधी कामाला येते, जेव्हा 100, 200, 500, हजाराच्या, लाखाच्या संख्या असतात, तेव्हा एककाच्या मागची पुढची संख्या तुम्हाला काढता आली की आपोआपच तुम्हाला लगतची मागची पुढची मधली संख्या ही भेटत असते. आता स्पर्धा परीक्षेमध्ये हे खूप महत्त्वाचं असतं बघा. आता परीक्षेमध्ये तुम्हाला आता नंतर नंतर येणार नाही, पण स्पर्धा परीक्षेचा जो पाया असतो तेव्हा ह्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं खूप आवश्यक आहे. आता 26, 26च्या मागं कोण आहे? इथं आहे बघा 26. 26च्या मागं 26 आणि 28, 26 आणि 28च्या मध्ये कोण आहे? 27 दादा आहेत.
26, 27, 28. 20 आणि 22, 20 आणि 22 ह्यांच्यामध्ये कोण आहे? आपले 21 भाऊ आहेत. 28 आणि 30, हे बघा 28 आणि 30 यांच्यामध्ये कोण आहे? 29 दादा आहेत. हे लिहायचे बरं का तुम्हाला, <coughs> हे तुम्हाला लिहायचं आहे. 16 आणि 18, 16 आणि 18, 16 आणि 18च्या मध्ये कोण आहेत आपले? 17 दादा आहेत. 27 आणि 29, 27 आणि 29 ह्या दोघांच्या मध्ये कोण आहे? 28 दादा आहेत. 27, 28, 29. 28 आणि 30च्या मध्ये कोण आहे? 28 आणि 30च्या मध्ये कोण आहेत आपले? 28, 29, 30. प्रश्न काय? लगतची मागची पुढची मधली संख्या लिहा. हा असा प्रश्न आहे, तुम्हाला लिहायचं आहे आणि मग नंतर हे उदाहरणं लिहायचे. तुम्हाला प्रश्न जरी नाही लिहिला तरी काय अडचण नाही, फक्त मात्र संख्या उदाहरणं तुम्हाला लिहायचे. शक्यतो काय करायचं, न बघताच लिहायचे. माझं उत्तर बघून लिहू नका, माझं उत्तर बघून लिहू नका, तुमच्या तुम्ही लिहिण्याचा प्रयत्न करा. 18, 18 आणि 20च्या मध्ये कोण आहे? 19 आहे. 18 आणि 20च्या मध्ये कोण आहे? 19. 17 आणि 18च्या मध्ये कोण आहे? 17 आणि हे 19, 17 आणि 19च्या मध्ये कोण आहे आपले? 18 दादा आहेत. 17, 18, 19. आता 22, 22च्या मागं कोण आहे? एककाच्या मागं कोण आहे? 2 आहे. इथं एकक कोण आहे? 2. 2च्या मागं कोण आहे? 1. आणि इथं 2 लिहिले. 2च्या पुढं कोण आहे? 3. आणि इथं 2 लिहिले. 4च्या मागं कोण आहे? 3 आणि 2. बघा आता कसं उत्तर भेटलं, 21, 22, 23, 24, 25. प्रत्येक ठिकाणी आता इथं हे तुम्हाला संख्यापट्टी आहे म्हणून तुम्हाला पटकन लिहिता येईल. फक्त मात्र परीक्षेमध्ये कसं करायचं, ही संख्यापट्टी नसते तेव्हा काय करणार आहेत आपण, ह्या पद्धतीने उत्तर काढायचं. 3. आता एककाच्या जागी कोण आहे? 3. एककाच्या जागेवर कोण आहे? 3. 3ची मागची संख्या किती आहे? 2. आणि 2ला 2 लिहिलं. ह्याला काही फरक पडत नाही, ह्याचा शेजारीच नसतो ना. भिंत कोणाची आहे? 3ची. 5, 5च्या मागं कोण असतं? 4. आणि 2, 2ला 2 लिहिलं. 23, सॉरी 23, इथं 24 यायला पाहिजे. 24, 25, 26, चुकलं माझं, सॉरी हां. 26, 27. 18च्या मागं कोण येतं? 18. 8च्या मागं कोण आहे? 7.
आणि इथं घेतला आपण 1. 17, 18. 18च्या पुढं कोण आहे? 19. 20च्या पुढं आहे 21. पुढची संख्या लिहायला खूप सोपं आहे बाळांनो, फक्त जरा मागची संख्या थोडंसं विचार करावा लागतो. आता 7च्या मागं कोण असतं? 6 आणि 1. 16, 17, 18, 19, 20. 3च्या मागं कोण असतं? 2 आणि हे 2 तसेच लिहिले. 22, 23. 2च्या मागं कोण असतं? 1. 1च्या 2 लिहिले. 21, 22, 23, 24, 25, 27. 27च्या मागं कोण असतं? 7च्या मागं कोण आहे? 6 आणि 2. 6च्या मागं कोण आहे? 5. 5 आणि हे 2. शेजार एककाची जागा बघायची. एककाच्या मागचा पुढचा अंक लिहिला की तुम्हाला बरोबर मागची पुढची संख्या भेटते. 9. 9च्या मागची संख्या किती आहे? 8. 9च्या मागची संख्या किती आहे? 8. दशक जशाच तसा लिहिला, हा दशकाचा आकडा जशाच तसा लिहिला. 9. 9च्या मागची संख्या किती आहे? 8. एकाला 1 लिहिला. 8च्या मागची संख्या किती आहे? 7 आणि एकाला 1 लिहिलं. 2च्या मागची संख्या आहे 0 आणि इथं मात्र आपल्याला काय करावं लागणार आहे? 2ला 2 लिहिलं. हां, 2च्या मागची संख्या आहे आपली 17, 18, 19, 20, 21. 2च्या मागची संख्या किती आहे? 1 आणि 2ला 2 लिहिलं. 1च्या मागची संख्या 0 आणि 2ला 2 लिहिले. 22, 23, इथं 24. 4च्या मागं 3, 3 2 23. 4च्या मागं 3च्या मागं 2 2 आणि 24, 25. हे पुढची संख्या काढणं सोपं आहे, फक्त मागच्या संख्येला थोडंसं विचार करावा लागतो. आता मागची पुढची संख्या आपण लिहिलेली. आता हे एकदा वाचूयात. 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. आता उलटं मोजू. 30, 29, 28, 27, 26, 25, 24, 23, 22, 21, 20, 19, 18, 17, 16. मला माहिती आहे तुमचं हे लिहायचं राहिले. तुम्ही काय करा, हे लिहा. मी तोपर्यंत उजळणी वाचते, तुम्ही हे बघून लिहा. 1 दिसायले का तुम्हाला क्लिअर? जरा मोठे मोठे आकडे काढत जाऊ का? हां, बऱ्यापैकी दिसतंय. हां, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. मी उजळणी वाचायले तोपर्यंत तुमचं हे पूर्ण करा.
15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. 3.1 31, 3.2 32, 3.3 33, 3.4 34, 3.5 35, 3.6 36, 3.7 37, 3.8 38, 3.9 39, 4 दशक 40, 4.1 41, 4.2 42, 4.3 43, 4.4 44, 4.5 45, 4.6 46, 4.7 47, 4.8 48, 4.9 49, 5 दशक 50, 5.1 51, 5.2 52, 5.3 53, 5.4 54, 5.5 55, 5.6 56, 5.7 57, 5.8 58, 5.9 59, 6 दशक 60, 6.1 61, 6.2 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68, 6.9 69, 7 दशक 70, 7.1 71, 7.2 72, 7.3 73, 7.4 74, 7.5 75, 7.6 76, 7.7 77, 7.8 78, 7.9 79, 8 दशक 80, 8.1 81, 8.2 82, 8.3 83, 8.4 84, 8.5 85, 8.6 86, 8.7 87, 8.8 88, 8.9 89, 9 दशक 90, 9.1 91, 9.2 92, 9.3 93, 9.4 94, 9.5 95, 9.6 96, 9.7 97, 9.8 98, 9.9 99, 10 दशक 100. झालं का तुमचं लिहून? आता मला माझ्यासोबत तुम्हाला वाचत लिहायचे. मला एवढं सगळं पान व्हिडिओवर लिहिता येणार नाही, मी थोडं थोडं लिहिणार आहे. बाकीचं राहिलेलं तुमच्या तुम्ही व्हिडिओ संपल्यावर लिहायचे. चला आता माझ्यासोबत वाचत लिहा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 1.1 11, 1.2 12, 1.3 13, 1.4 14, 1.5 15, 1.6 16, 1.7 17, 1.8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30, 3 दशक 1, 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30, 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30, 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30, 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30. तुम्ही राहिलेलं वाचत लिहा. आता इथं मी 3चा पाडा काढते. आत्ताच आपण शिकलो ना 3चा पाडा. कसं आहे बाळांनो, उजळणी ही सरावानंच आपण पक्की करू शकतो, दुसरा काही उपाय नाही. चला 3चा पाडा मी लिहिते, इथं बसत नाही. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15. माझ्यासोबत लिहा. 3 संग 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 संग 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 संग 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 संग 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 संग 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30.
3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 संग 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 संग 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. आता राहिलेलं तुम्ही वाचत लिहा व्हिडिओ संपल्यानंतर किंवा व्हिडिओ संपल्यानंतरच लिहा, कारण की वेळ खूप जातो. अजून आपल्याला बेरीज वजाबाकीची गणितं पण करायची आहेत. फक्त उजळणीचा एकच नियम लक्षात ठेवा, उजळणी लिहित असताना नेहमी वाचतच लिहायची.